त्याला निगेटिव्ह बातमी द्यायची असते. कोणाच्या घरी चांगलं झालं किंवा एखादा विद्यार्थी परीक्षेत चांगल्या गुण घेऊन पास झाला किंवा एखाद्याने चांगला उद्योग व्यवसाय सुरू केला तर अशा बातम्या कधीच देणार नाही. कोणाचं तरी भांडण झाले, शेजाऱ्यांनी त्याचा नळच उपटून काढला, कोणीतरी त्याच्या पत्रावर दगड आणला, ह्या अशा पद्धतीच्या बातम्या छापणाऱ्यापैकी पत्रकार. तर तो तिथं आला आणि त्यांनी डायरेक्ट लेडीजला विचारायला सुरुवात केली. आता तुमच्यासारख्याच माता भगिनी भोळ्या बाबड्या, त्यांच्यासमोर माईक धरलं, त्या काय बोलणार? म्हणजे मनामध्ये प्रचंड बोलण्यासारखं आहे, खूप गोष्टी अनुभवल्यात, बघितल्यात आणि त्याचा फायदा पण घेतलाय. त्यामुळं फक्त समोर माईक धरल्यामुळे बोलता आलं नाही. तर तो गावातला असल्यामुळे त्यातली एक एकदम सुशिक्षित आणि दलित समाजातली महिला त्याला म्हणजे त्यांनी प्रश्न विचारला की म्हणला हे सरकार फक्त आपल्याला गंडवते, त्यांनी फक्त स्वतःचं बॅनर लावले, हे फक्त काय सांगतात मोदीची गॅरंटी, मोदीची गॅरंटी, भारत सरकार का म्हणून लेत नाहीत, मोदी सरकारच का म्हणून लेत, असं त्यांनी विचारायला सुरुवात केली. एकदम म्हणजे एक 40-45 वयाची लेडीज. नंतर मी त्यांना ते सगळं प्रकार झाल्याच्या नंतर मी त्यांना विचारलं तुमचं शिक्षण वगैरे झालं का? त्या म्हणलं नाही, म्हणले दादा माझं काही शिक्षण वगैरे झालेलं नाही. तर त्यांनी त्याला असं म्हणजे गावातला असल्यामुळे त्यांनी त्याला प्रतिप्रश्न केला. तो जे म्हणला की नाही नाही, हे मोदी सरकार का टाकतं, भारत सरकार का टाकत नाही, किंवा मोदी एवढी काय त्यांना गरज पडली की सगळे योजना हे करायला लागले, ह्याला शासन खर्च करायला लागले, वाई खर्च करायला, असं तसं सुरू झालं. तर ती लेडीज म्हणली की म्हणजे गावात असल्यामुळे एकीवर बोलली, ए तू सांगायला लागला असले आमच्या पुढे येऊ येऊन माग घेऊन काय तू सांगायला लागला शहाणपणामध्ये, हा तुला माहिती का म्हणले आमचं बचत गटाचं कधीपासून सुरू झालं रे? त्या लेडीजचा प्रति प्रश्न, तुला माहिती का रे म्हणले आमच्या बचत गटाचं कधीपासून सुरू झालंय? बचत गट सुरू झाले तर आम्हाला आता कळायला लागले 5-6 वर्षामध्ये, याच्या आधी काय भारत नव्हता का? याच्या आधी भारतच होता ना. पण आम्हाला ह्या सगळ्या योजनेचे केंद्र शासनाचे, महाराष्ट्र सरकारचे आम्हाला लाभ कधीपासून मिळायला लागला? आमच्या बचत गटाची तुला माहिती का म्हणले आता रक्कम किती, तर आमच्या बचत गटामध्ये 3 लाख रुपये आता पडून आहेत आणि आम्ही शेळ्या घेण्यासाठी, गिरणी घेण्यासाठी, शिलाई मशीन घेण्यासाठी लेडीजला पैसे देतो. हे कोणी केलं सांग बरं तू? दलित समाजातली एकदम कमी शिकलेली आणि 40 ते 45 वयोगटातली एक म्हणजे पहिलीपर्यंत पण शिकलेली नाही, नंतर सही शिकली, ज्यावेळेस बचत गटाची अध्यक्ष झाली त्यावेळेस सही शिकलेली लेडीज. एवढा म्हणजे हा प्रतिप्रश्न आहे. आणि हे माता भगिनींना का का सांगितलं त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला ना. 5 वर्ष असेल किंवा 2014च्या अगोदर मला सांगा माता भगिनींनो की तुम्हाला काही शासकीय योजना प्रत्यक्ष काय होत्या सांगा बरं. तुमच्या घरचे तुमच्या खात्यावर 10 रुपये तरी टाकत होते का? टाकत होते का? आज तुमच्या 100 रुपयामध्ये का व्हायला पण खातं निघलं. मला सांगा आज तुम्हाला डिमांड आली का नाही आली?
आज गटाचे पैसे आहेत का आपल्या अडचण आली म्हणजे लगेच पैसे.
कसं हा लाखाची गोष्ट आहे. मग हे तुम्हाला मी काय म्हणतो की हे तुम्हाला जे काय समजा तुमचं म्हणजे नाही नाही, मी काय म्हणतो की हे तुमचं जे काय समजा स्वत्व जागृत झालं, तुम्हाला घरामध्ये किंमत वाढली का नाही?
आपल्याला अडचण यायला काही मिळेल का? पण आमच्या महिलांना जरा सांगा म्हणावं, जरा काहीतरी शिका. अंदाज म्हणजे काहीतरी
तुमच्या मताला किंमत वाढली का नाही?
हो.
बरं, तुम्हाला आता समजा अचानक तुमच्या विद्यार्थ्यात तुमच्या मुलाचं अचानक समजा दवाखान्यामध्ये न्यायचे, आता मला सांगा तुमच्या घरचे त्याच्यात म्हणजे मी पण ग्रामीण भागातलाच आहे, मला पण सगळ्या गोष्टी माहिती आहेत की जर का समजा पुरुषाला बाहेरून पैसे आणायचे म्हणले तर काय करावं लागतं हो? व्याजाने घ्यावं लागतं ना. हा, कितीने? 3 टक्क्यांनी आणि 5 टक्क्यांनी असे, आणि लयच इमर्जन्सी असलं तर 10 टक्क्यांनी घ्यावं लागतं, बरोबर आहे का नाही? पण त्याच जागेवर आजची महिला कुठून पैसे आणते सांगा बरं? बचत गटाची. हा, हे तुम्हाला स्वत्व, तुमच्या घराप्रती तुमचा आदर हे वाढला का नाही? मग जर का समजा आपल्याला स्त्री म्हणून आतापर्यंतची वागणूक काय होती, इथून पुढची वागणूक काय, ह्याचा पण आपण सरळ सरळ अभ्यास, म्हणजे मी अभ्यास नाही म्हणणार तुम्हाला, पण याचं थोडं चिंतन आपण करायला पाहिजे. अजून एक गोष्ट सांगतो की तुम्ही समाज.